नमस्कार. उद्या होणाऱ्या चक्काजामच्या भीतीने शहादा शहरातील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी वाहनांची तोबा गर्दी. ट्रकधारकांच्या उद्या होणाऱ्या चक्काजामचा परिणाम आपण बघू शकतो. शहादा शहरातील सर्वच पेट्रोल पंपावरती मोठ्या प्रमाणावर वाहनधारकांनी गर्दी केली आहे. उद्या होणाऱ्या ट्रक ड्रायव्हरच्या चक्काजाममुळे मोठ्या वाहनांपासून तर लहान मोटरसायकलींच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल व डिझेल भरण्यासाठी तोबा गर्दी झाली आहे. शहादा शहरातील सर्वच पेट्रोल पंपावर ही झुंबड उडाली असून प्रत्येक वाहनधारक आपल्या वाहनात डिझेल व पेट्रोल भरण्यासाठी धडपड करीत आहे. मोटर वाहन कायद्यांमध्ये केंद्राने नवीन कायद्यांची सुधारणा केल्याने त्या रद्द करण्यासाठी भारतभर आज दोन जानेवारी दोन हजार चोवीसपासून चक्काजाम आंदोलन सुरू होणार आहे. केंद्र शासनाने मोटार वाहन कायद्यात सुधारणा केलेल्या कायदा कलमांचे अंमलबजावणी करण्याआधी ती रद्द करावी व सुधारित कायदा करण्यात यावा अशा मागणीसह भारतभर मोठ्या वाहन चालकांकडून मुख्य रस्त्यावर चक्काजाम करण्यात येणार आहे. त्याचाच परिणाम म्हणून आज शहादा शहरात पेट्रोल व डिझेल भरण्यासाठी एकच झुंबड उडाली. हा चक्काजाम किती दिवस सुरू राहतो याबद्दल जनमानसांमध्ये शंका असल्यामुळे आधीच पेट्रोल भरून घेण्यासाठी ही गर्दी सुरू आहे. चक्काजाममुळे पेट्रोल व डिझेल मिळणार नाही, त्यामुळे वाहनधारकांमुळे जोरात चर्चा सुरू झाल्याने सारेच वाहनधारक पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी येत आहेत. चक्काजाम करण्याचे विशेष कारण म्हणजे नवीन सुधारणांमध्ये वाहन चालकांवर अनेक नवीन शुल्क आणि दंडाची तरतूद करण्यात आली आहे. या तरतुदींमुळे वाहन चालकांना आर्थिक बोजा पडणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे या तरतुदी रद्द करण्यासाठी केंद्र सरकारला दबाव आणण्यासाठी ट्रक ड्रायव्हर्स व इतर वाहन चालक चक्काजाम आंदोलन करणार आहेत. काही पेट्रोल पंपावर ड्रायव्हर लोकांचा संप असल्यामुळे पंप बंद राहील असेही बोर्ड लावण्यात आले आहे. त्यामुळे खरोखर की काय पुढील काही दिवस पेट्रोल व डिझेल मिळणार नाही या शंकेने ही गर्दी पेट्रोल पंपाकडे ओढत असल्याची माहिती मिळत आहे. K ten news network, Shahada.